नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मागील काही वर्षांमध्ये मोठी उलथापालथ झाली. या उलथापालथमध्ये सगळ्यात सुरुवातीच्या काळामध्ये जर आपण 2014 मध्ये बघितलं तर राष्ट्रवादीच्या पाठिंब्याने भाजपने सत्ता स्थापन केली. नंतरच्या काळात त्यांनी ते सुधरवून परत शिवसेनेला सोबत घेतलं. परंतु 2019 मध्ये हा बेबनाव पुन्हा एकदा समोर आला आणि यावेळेस मात्र महाराष्ट्राच्या जनतेने कधीही विचार न केलेली युती आणि आघाडी घडली. ती म्हणजे उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादीला सोबत घेत मुख्यमंत्रीपदी ते विराजमान झाले. नंतरच्या काळामध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेची साथ सोडत 40हून अधिक आमदार फोडत भाजप सोबत सत्तेमध्ये सहभागी होत मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. त्यानंतर पुन्हा एकदा अशाच गोष्टीची पुनरावृत्ती होत अजित पवार देखील राष्ट्रवादीला फोडत बाहेर आले. त्यांनीही पक्षचिन्ह मिळवत भाजप आणि शिंदेसोबत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि एकूणच फडणवीस, शिंदे, पवार या त्रयांची महायुती, तर दुसऱ्या बाजूला ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस अशी महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये बनली. परंतु लोकसभा निवडणूक 2024 मध्ये महायुतीला मोठे धक्के बसले आणि या धक्क्यांमधून अजूनही महायुती सावरताना दिसत नाहीये. तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीमध्येही सर्व काही अलबेले अशातला भाग नाही, परंतु अजूनही त्यांच्यामध्ये एकमेकांबद्दल बोलतानाच तारतम्य आहे. परंतु महायुतीच्या बाबतीत मात्र आता हे घडताना दिसत नाहीये. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आता महायुतीतून अजित पवार बाहेर पडणार अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवार महायुतीचा भाग असणार की नाही अशी चर्चा आता महाराष्ट्रात रंगू लागली आहे. नेमकं काय कारण असेल तेच जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, अजित पवारांना सहभागी करून घेतल्यामुळे भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली. हे वाक्य कुठल्या ऐऱ्या गैऱ्यांनी नाही तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुखपत्र असलेल्या न्यूज पेपरमध्ये हे छापून आलेलं होतं. आता भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली हे RSSचं म्हणणं आहे. कशामुळे कमी झाली तर अजित पवारांमुळे कमी झाली. तर एकूणच लोकसभा निवडणूक 2024चं जे काही विश्लेषण करण्यात आलं त्या प्रत्येक विश्लेषणामध्ये भाजप आणि संघाकडून अजित पवारांना सोबत घेणं ही सगळ्यात मोठी चूक होती आणि त्यामुळे हे सगळं झालं असं जवळपास सगळ्यांचं मत होतं.
एकूणच काय तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटाला सध्या तरी महायुतीमध्ये थोडंसं खालच्या दर्जाचं स्थान देण्यात येतंय, हे महाराष्ट्र बघतोय, ऐकतोय. दुसऱ्या बाजूला आता अजित पवारांचे जे काही स्टँडिंग आमदार आहे यांना पाडण्याचा प्रयत्न आता एका बाजूनी महायुतीतून होताना दिसतोय. तो कसा, तर जिथे जिथे अजित पवारांचे स्टँडिंग प्रबळ आमदार आहेत त्या त्या ठिकाणी भाजपमधील बडे नेते हे शरद पवारांकडे जात आहे. एकूणच काय तर त्या मतदारसंघांमध्ये अजित पवार विरुद्ध शरद पवार गट अशी निवडणूक निर्माण होईल आणि एक प्रकारची अजित पवार गटामध्ये इनसेक्युरिटी निर्माण होईल, अशा प्रकारची खेळी सध्या भाजपकडून खेळल्या जात आहे. तिसऱ्या बाजूला जर आपण शिंदे गटाकडून जर बघितलं तर तानाजी सावंत हे सध्या धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आहे आणि तिथे एका कार्यक्रमात बोलत असताना त्यांनी अजित पवारांबद्दल अत्यंत वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. खरं तर धाराशिव जिल्हा म्हणजे अजित पवारांचा हा एक दुखरा कोना आहे. या धाराशिव जिल्ह्यातून सुरुवातीला पद्मसिंह पाटील यांनी राजकारण केलं. खरं तर ते अत्यंत अजित पवारांचे जवळचे नातेवाईक आहेत. त्याच्यानंतर त्यांचे सुपुत्र राणा जगजितसिंह पाटील हे प्रकाश झोतात आले. पद्मसिंह पाटलांवरती वेगवेगळे भ्रष्टाचाराचे आणि ओमराजे निंबाळकर यांच्या पिताश्रींच्या खुनाचे देखील आरोप झाले आणि त्यामुळे त्यांना कित्येक दिवस जेलमध्ये सडावं देखील लागलं. त्याच्यानंतर राणा जगजितसिंह पाटील या मतदारसंघातून पुढे आले आणि आता त्यांच्या मतदारसंघावरतीच एकनाथ शिंदे गटाने डोळा ठेवलेला आहे. रामदास कदम हे तुळजापूर येथे दर्शनाला गेल्यावरती तुळजापूर येथे शिवसेनेचा आमदार व्हावा ही खुद्द बाळासाहेब ठाकरेंची इच्छा होती, बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं आणि आता आपल्याला हे स्वप्न पूर्ण करायचं आहे असं वक्तव्य रामदास कदमांनी केलं. दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीबद्दल आम्हाला अत्यंत तिडीक आहे, गरळ येते अशा भाषेमध्ये तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीचा अपमान केलेला आहे. राष्ट्रवादीच्या लोकांच्या मांडीला मांडी लावून बसल्यानंतर बाहेर आल्यानंतर उलट्या होतात या शब्दात तानाजी सावंतांनी राष्ट्रवादीबद्दल किती घृणा आहे हे त्यांनी जाहीर मीडिया समोर बोललेलं आहे. आता एवढं सगळं घडत असताना एका बाजूला भाजप किंवा RSSचं मुखपत्र अजित पवारांच्या विरुद्ध नॅरेटिव्ह तयार करतंय, दुसऱ्या बाजूला शिंदे गट पवारांवरती तुटून पडलेला आहे आणि असं असेल तर अजित पवार गटामध्ये असुरक्षितता निर्माण होणं आता फिक्स झालंय. आणि जर असंच जर चालू राहिलं तर अजित पवार राष्ट्रवादीच्या ज्या लोकांना सोबत घेऊन गेलेले आहे हे लोक जास्त काळ तग धरणार नाही. आणि जर भाजप, शिंदे, अजित पवार यांच्यामध्ये जर आता जमलं नाही तर अजित पवारांना बाहेरचा रस्ता दाखवला जाणार हे जवळपास फिक्स आहे. आता सन्मानाने अजित पवार या दोघांना लात मारतात की हे दोघं गोड बोलून अजित पवारांचा काटा काढतात, हे आता औत्सुक्याचं ठरणार आहे. एकूणच काय तर महायुतीमधील बेबनाव हा तर स्पष्ट आहे, परंतु त्यातल्या त्यात भाजप आणि शिंदे एकत्र राहून अजित पवारांचा गेम वाजवताय की काय असं चित्र सध्या तरी महाराष्ट्राला दिसतंय. एवढा सगळा अपमान केल्यानंतर, एवढा सगळा अपमान झाल्यानंतर अजित पवार आता काय विचार करताय हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. एका बाजूला काकांची सोडलेली साथ तर दुसऱ्या बाजूला पारंपरिक विरोधकांच्या सत्तेसाठी सोबत जाऊन बसल्यामुळे झालेला घात, या दोन्हीही गोष्टींमुळे अजित पवार मात्र चांगलेच अडचणीत आलेले आहेत. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.